नमस्कार, तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण थिंक अँड ग्रो रिचच्या प्रसिद्ध पुस्तकाचा मराठीत ऑडिओबुक सारांश घेऊन आलो आहोत. हे पुस्तक यश आणि व्यक्तिमत्व विकासाबद्दल लिहिलेलं सर्वात प्रभावी आणि जीवन बदलणारं पुस्तक आहे. हे पुस्तक केवळ पैसा कमावण्याबद्दल नाहीये, तर जीवनात खऱ्या अर्थाने यश मिळवण्यासाठी योग्य विचारसरणी आणि सवयी विकसित करण्याबद्दल आहे. नेपोलियन हिल यांनी शेकडो यशस्वी व्यक्तींचा अभ्यास करून त्यांच्या यशामागचं रहस्य शोधलं आणि ते अतिशय सोप्या आणि उपयोगी पद्धतीने या पुस्तकात मांडलं आहे. हे पुस्तक वाचून तुम्ही स्पष्ट उद्दिष्ट कशी ठरवायची, आत्मविश्वास कसा वाढवायचा, प्रेरित कसं राहायचं आणि अडथळ्यांवर कशी मात करायची हे शिकाल. या पुस्तकातील शिकवण तुमच्यात दडलेली क्षमता जागृत करून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील जीवन मिळवण्यास मदत करू शकते. जर तुम्हाला खरंच तुमचं जीवन बदलायचं असेल आणि वैयक्तिक तसेच आर्थिकदृष्ट्या वाढ करायची असेल, तर थिंक अँड ग्रो रिच हे तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतं. इच्छा, प्रत्येक यशाची सुरुवात. इच्छा ही कोणत्याही यशाची पहिली पायरी आहे. ज्वलंत इच्छा नसल्यास मोठं यश मिळणं शक्यच नाही. इच्छा ही फक्त एखादी साधी इच्छा किंवा स्वप्न नसतं. ती एक ठाम आणि न डगमगणारी जिद्द असते, जी तुम्हाला तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सतत पुढे नेत राहते. बऱ्याच लोकांना यशस्वी व्हायची इच्छा असते, पण ती इच्छा इतकी प्रबळ नसते म्हणून ते आवश्यक तशी मेहनत घेत नाहीत. खरी इच्छा ही स्पष्ट उद्दिष्ट आणि हवे ते साध्य करण्यासाठी काहीही करण्याची तयारी असते. ही ज्वलंत इच्छा आपल्याला अडचणी आणि अपयश आल्यावर सुद्धा पुढे चालत राहण्यासाठी शक्ती देते. उदाहरणार्थ, विद्युत बल्बचे शोधक थॉमस एडिसन यांना यश मिळण्याआधी दहा हजार वेळा अपयश आलं. बहुतेक लोक एवढ्या वेळा अपयश आल्यानंतर हार मानतात, पण एडिसन यांची ज्वलंत इच्छा त्यांना यश मिळेपर्यंत थांबू दिले नाही. आणखी एक उदाहरण म्हणजे के एफ सीचे कर्नल सँडर्स. त्यांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी व्यवसाय सुरू केला आणि त्यांची रेसिपी एक हजाराहून अधिक रेस्टॉरंट्सनी नाकारली, पण त्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि चिकाटी यामुळे के एफ सी जगातील प्रसिद्ध ब्रँड बनला. ही उदाहरणं दाखवतात की ज्वलंत इच्छा असेल तर सर्वात मोठ्या अडचणीसुद्धा यशाच्या दिशेने टाकलेलं पाऊल ठरतात. नेपोलियन हिल यांनी इच्छा वास्तवात बदलवावी यासाठी सहा टप्पे सांगितले आहेत. पहिले म्हणजे तुम्हाला किती यश, संपत्ती किंवा उद्दिष्ट गाठायचं आहे ते अगदी स्पष्टपणे ठरवा. दुसरे, त्यासाठी तुम्ही काय देणार आहात हे ठरवा, कारण प्रयत्नाशिवाय काहीच मिळत नाही. तिसरे, उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ठराविक तारीख ठेवा. चौथे, स्पष्ट आणि लेखी योजना तयार करा आणि लगेचच त्यावर काम सुरू करा, जरी तुम्ही पूर्णपणे तयार नसाल तरी. पाचवे, ही सगळी माहिती एका विधानात लिहा आणि दररोज सकाळ संध्याकाळी मोठ्याने वाचा, जेणेकरून ती तुमच्या मनात खोलवर रुजेल. सहावे, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा की तुम्ही हे उद्दिष्ट साध्य करणारच.
जेव्हा तुमच्याकडे अशी ज्वलंत इच्छा असते, तेव्हा तुम्ही अधिक प्रेरित, लक्ष केंद्रित आणि कृतिशील होता. अडचणी तुम्हाला अडचणीसारख्या वाटत नाहीत, तर शिकण्याची आणि वाढीची संधी वाटतात. ही इच्छा तुमच्यात आवड आणि आवडीतून येणारी ऊर्जा निर्माण करते, जी योग्य संधी, योग्य लोक आणि योग्य कल्पना तुमच्याकडे आकर्षित करते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठं यश मिळवायचं असेल, व्यवसाय उभारायचा असेल, करिअरमध्ये प्रगती करायची असेल किंवा कुटुंबासाठी चांगलं जीवन तयार करायचं असेल, तर सर्वात आधी तुमच्यात ज्वलंत इच्छा निर्माण करा. मन जे विचार करू शकतं आणि त्यावर विश्वास ठेवू शकतं, ते साध्यही करू शकतं. श्रद्धा म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे, स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवणे, अगदी परिस्थिती प्रतिकूल असली तरीही. हिल सांगतात की मोठे उद्दिष्ट साध्य करण्यापूर्वी तुम्हाला आतून खात्री असावी लागते की तुम्ही ते नक्की साध्य कराल. अनेक लोक आपली स्वप्न सोडून देतात, कारण त्यांना स्वतःवर विश्वास नसतो. पण जेव्हा तुमच्यात श्रद्धा असते, तेव्हा तुम्ही परफेक्ट वेळेची वाट न पाहता पूर्ण आत्मविश्वासाने काम सुरू करता आणि यश मिळणारच आहे असा दृढ विश्वास ठेवता. श्रद्धा तुमच्या विचारांना एका शक्तिशाली ताकदीत बदलते, जी तुम्हाला कृती करायला भाग पाडते आणि हार मानू देत नाही. श्रद्धा आपण सकारात्मक विचार आणि वाक्ये यांची रोज पुनरावृत्ती करून वाढवू शकतो. जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता, मी सक्षम आहे, मी माझे उद्दिष्ट साध्य करेन किंवा मी यशस्वी होणार, तेव्हा तुमचा मेंदू ते मानू लागतो. उदाहरणार्थ, थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध लावण्याआधी हजारो वेळा अपयश अनुभवलं. जर त्यांना स्वतःवर विश्वास नसता, तर ते काही वेळातच हरले असते. त्याचप्रमाणे वॉल्ट डिस्नी यांना डिझनीलँडसाठी निधी मिळवण्यासाठी तीनशेपेक्षा जास्त वेळा नकार मिळाले, पण त्यांच्या स्वप्नावरचा विश्वास त्यांना पुढे नेत राहिला. श्रद्धा तुम्हाला भीती आणि नकारात्मक विचारांपासून वाचवते. कल्पना करा की तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण तुम्हाला अपयशाची भीती आहे. जर तुम्हाला स्वतःवर आणि तुमच्या योजनेवर विश्वास असेल, तर तुम्ही समस्यांपेक्षा उपायांवर लक्ष केंद्रित कराल. ही सकारात्मक मानसिकता संधी आकर्षित करते आणि इतरांनाही तुम्हाला साथ देण्यास प्रेरित करते. श्रद्धा ही स्नायूप्रमाणे असते, जितकी जास्त वापराल तितकी ती मजबूत होते.
स्वयंसूचना, तुमचं मन प्रशिक्षित करा. स्वयंसूचना म्हणजे आपल्या मनाला आपण खरोखर ज्या गोष्टी साध्य करू इच्छितो त्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लावणे. आपले विचार आपली वास्तवता घडवतात आणि स्वयंसूचना म्हणजे आपल्या अवचेतन मनात म्हणजे सबकॉन्शियस माइंड यामध्ये सकारात्मक, स्पष्ट आणि मजबूत विचारांची पेरणी करणे होय. अवचेतन मनाला काय खरं आणि काय आपण सतत सांगतोय यातील फरक समजत नाही. तुम्ही जर यश, आत्मविश्वास आणि भरभराटीचे विचार सतत मनात आणले, तर तुमचं मन त्या विचारांना प्रत्यक्षात आणण्यासाठी सतत काम करत राहील. पण जर तुम्ही सतत भीती, अपयश आणि शंकेचे विचार करत राहिलात, तर ते नकारात्मक विचारही तुमच्या जीवनात सत्य म्हणून उतरतील.
स्वयंसूचना ही पुनरावृत्ती म्हणजे रेपिटेशन आणि भावना म्हणजे इमोशन या दोन गोष्टींवर चालते. जेव्हा तुम्ही एखादी सकारात्मक वाक्य किंवा उद्दिष्ट वारंवार आणि विश्वासाने मनाशी सांगता, तेव्हा ती हळूहळू तुमच्या मनोवृत्तीत सामावून जातात. उदाहरणार्थ, जर एखाद्याला यशस्वी उद्योजक व्हायचं असेल, तर तो असे वाक्य लिहून दररोज सकाळ संध्याकाळ म्हणू शकतो: मी एक यशस्वी व्यवसाय उभारत आहे जो लोकांना मूल्य देतो आणि मला आर्थिक स्वातंत्र्य देतो. हे वाक्य आत्मविश्वासाने सांगितल्याने अवचेतन मन त्या उद्दिष्टासाठी संधी, कल्पना आणि योग्य कृती शोधायला लागते. एक खरी गोष्ट म्हणजे प्रसिद्ध अभिनेता जिम कॅरी याची. तो प्रसिद्ध होण्याआधी त्याने स्वतःलाच टेन मिलियन डॉलर्सचा चेक लिहून ठेवला होता. त्यावर पाच वर्षांनी तारीख लिहिली होती आणि ॲक्टिंग सर्व्हिसेस रेंडर्ड असे लिहिले होते. तो दररोज कल्पना करायचा की त्याला तेवढे पैसे मिळाले आहेत. काही वर्षांनी त्याला एक चित्रपट मिळाला आणि त्यासाठी त्याला नक्की टेन मिलियन डॉलर मानधन मिळाले. ही स्वयंसूचनेची ताकद दाखवणारे एक उत्तम उदाहरण आहे. त्याने आपल्या मनाला यशावर विश्वास ठेवायला शिकवलं आणि ते प्रत्यक्षात घडलं. आपल्या दैनंदिन जीवनातही स्वयंसूचना खूप उपयोगी ठरते. जर तुम्हाला आत्मविश्वास वाढवायचा असेल, तर तुम्ही असे वाक्य दररोज म्हणू शकता: मी आत्मविश्वासी आहे आणि कोणतंही आव्हान सहज पार करू शकतो. हळूहळू तुमचं अवचेतन मन हा विचार स्वीकारेल आणि तुमचं वर्तनही आत्मविश्वासापूर्ण होईल. खेळाडू तर स्वयंसूचनेचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. ते सामना जिंकण्याची किंवा विक्रम मोडण्याची कल्पना सतत करतात. मनाला प्रशिक्षित करून ते शरीराला आणि कृतींना यशासाठी तयार करतात. स्वयंसूचना फक्त तेव्हाच काम करते जेव्हा त्यासोबत जोरदार इच्छा, विश्वास आणि कृती जोडली जाते. ही केवळ रिकामी इच्छा नसून स्पष्ट उद्दिष्ट ठरवून ती दररोज मनाशी सांगणे आणि त्यासाठी सतत प्रयत्न करत राहणे आहे. जेव्हा तुम्ही तुमचे विचार स्वयंसूचनेने नियंत्रित करता, तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनावर नियंत्रण मिळवता. तुमचं मन संधी आणि कल्पना यांना आकर्षित करू लागतं आणि यश मिळवणं सहज होतं. थोडक्यात, स्वयंसूचना म्हणजे बियाणं पेरण्यासारखं आहे. तुम्ही सकारात्मक बियाणं पेरलं आणि त्याला विश्वास आणि कृतीने वाढवलं, तर यश आणि आनंदाचं भरघोष पीक तुम्हाला मिळेल. आजच सुरुवात करा. एक उद्दिष्ट ठरवा, ते सकारात्मक वाक्यात लिहा आणि ते दररोज विश्वासाने म्हणा. तुमचं अवचेतन मन दिवसरात्र तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी काम करायला लागेल.
विशेष ज्ञान म्हणजे महत्त्वाचं ते शिका. केवळ सामान्य ज्ञान पुरेसं नाही. मोठं यश मिळवण्यासाठी तुम्हाला विशेष ज्ञान आवश्यक आहे. सामान्य ज्ञान म्हणजे जणू मोठी लायब्ररी, ज्यामध्ये सगळ्या विषयांवर माहिती असते, पण त्याचा नेमका उपयोग कसा करायचा याचं लक्ष नसतं. पण विशेष ज्ञान हे नेमकं आणि व्यावहारी असतं. ते थेट तुमच्या उद्दिष्टाशी संबंधित असतं. यश त्यांनाच मिळतं जे स्वतःला काय हवं आहे ते स्पष्ट करतात आणि ते साध्य करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान आणि कौशल्य मिळवतात.
उदाहरणार्थ, तुम्हाला ऑनलाईन व्यवसाय सुरू करायचा आहे. फक्त व्यवसाय याबद्दल सामान्य माहिती असणं पुरेसं नाही. तुम्हाला खास गोष्टी शिकाव्या लागतील. वेबसाईट कशी तयार करायची, ऑनलाईन मार्केटिंग कसं करायचं, ग्राहकांची काळजी कशी घ्यायची, आर्थिक व्यवस्थापन कसं करायचं इत्यादी. जितकं विशेष ज्ञान मिळवाल तितकी तुमची किंमत वाढेल. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला सगळं स्वतःलाच माहीत असणं गरजेचं नाही. तुम्ही तज्ज्ञ लोकांना सोबत घ्या, ज्यांना ज्ञान आहे त्या क्षेत्रातील योग्य लोकांना कामावर ठेवा किंवा एक मजबूत टीम तयार करा जी तुमच्या उणीवा भरून काढेल. हेनरी फोर्ड यांचं उदाहरण खूप प्रसिद्ध आहे. फोर्ड हे फार शिक्षित नव्हते आणि त्यांना त्यासाठी लोक टीका करत होते. पण फोर्ड यांना माहीत होतं की विशेष ज्ञान एकत्र कसं आणायचं. त्यांनी उत्तम इंजिनियर्सना, मॅनेजर्स आणि डिझायनर्सना आपल्या सोबत घेतले, ज्यांना गाड्या तयार करण्यात महारत होती. फोर्ड यांचं काम होतं त्यांचं ज्ञान एकत्र करून एक यशस्वी कंपनी उभारणं. यावरून कळतं की तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तज्ज्ञ होण्याची गरज नाही. फक्त काय महत्त्वाचं आहे ते समजून घेणं आणि योग्य ज्ञान किंवा योग्य लोकांना सोबत घेणं आवश्यक आहे. विशेष ज्ञानाची ताकद म्हणजे ते कृतीला प्रवृत्त करतं. सामान्य ज्ञान तुम्हाला हुशार बनवतं, पण ते तुमची स्वप्न पूर्ण करण्यात मदत करतच असं नाही. विशेष ज्ञान तुम्हाला खरी समस्या सोडवायला आणि संधी निर्माण करायला शिकवतं. हिल सांगतात की शिकणं कधीही थांबवू नका. जग सतत बदलतंय, त्यामुळे तुमची कौशल्य आणि ज्ञान नेहमी अद्ययावत ठेवा.
कल्पनाशक्ती, तुमची योजना तयार करा. कल्पनाशक्ती म्हणजे आपल्या मनातील कार्यशाळा, जिथे सगळ्या योजना आणि स्वप्न जन्माला येतात. जगातील प्रत्येक मोठं यश हे आधी कोणाच्या तरी मनात एका साध्या विचाराच्या रूपाने सुरू झालं होतं. तुम्ही जर तुमचं उद्दिष्ट स्पष्टपणे मनात पाहू शकत असाल, तर ते वास्तवात घडवायला सुरुवात करू शकता. हिल कल्पनाशक्तीचे दोन प्रकार सांगतात. एक, सिंथेटिक कल्पनाशक्ती, म्हणजे आधीपासून असलेल्या कल्पना, ज्ञान किंवा संकल्पना एकत्र करून त्यातून काहीतरी नवीन निर्माण करणं. उदाहरणार्थ, थॉमस एडिसननी वीज शोधलेली नव्हती, पण त्याने जे आधीपासून माहीत होतं, वायर, फिलामेंट आणि ऊर्जा यांचा उपयोग करून विद्युत बल्ब तयार केला. दोन, सर्जनशील म्हणजे क्रिएटिव्ह कल्पनाशक्ती, म्हणजे पूर्णपणे नवीन कल्पना किंवा प्रेरणा अचानक मनात येणे. वॉल्ट डिझनीचं उदाहरण घ्या. त्याने एक अशा जादुई उद्यानाची कल्पना केली जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र आनंद घेऊ शकेल. अशी कल्पना याआधी कुणीच केलेली नव्हती आणि हीच कल्पना पुढे डिझनीलँडच्या रूपाने जगभरातील आनंदाचा प्रतीक बनली. कल्पनाशक्तीचा योग्य वापर करण्यासाठी तुम्ही तुमचं उद्दिष्ट मनात अगदी स्पष्ट पाहायला हवं. त्याची प्रतिमा तयार करा, त्याचा अनुभव मनाने घ्या आणि त्यावर विश्वास ठेवा. उदाहरणार्थ, राईट बंधूंनी विमान बनवण्याआधी एखादा यंत्र पक्ष्यांसारखं उडू शकतं अशी कल्पना मनात रंगवली होती. त्यांनी त्यांच्या कल्पना वारंवार मनात उभ्या केल्या, चित्र काढली आणि प्रयत्न करत राहिले. शेवटी त्यांनी पहिलं विमान तयार केलं.
कल्पनाशक्ती फक्त स्वप्न बघण्यासाठी न वापरता तुमची योजना तयार करण्यासाठी वापरावी. तुमच्या कल्पना लिहून ठेवा, वेगवेगळ्या उपायांचा विचार करा आणि अडचणींवर मात करण्याचे नवे मार्ग शोधा. जितका जास्त तुम्ही कल्पनाशक्तीचा वापर कराल, तितकी ती धारदार बनेल. लक्षात ठेवा, कल्पनाशक्ती अशक्याला शक्य करू शकते. स्टीव्ह जॉब्सने एकदा कल्पना केली होती की तुमच्या खिशात हजारो गाणी ठेवता येतील असा छोटासा डिव्हाइस असावा आणि त्यातून आयपॉड जन्माला आला. त्याने असंही कल्पनेत पाहिलं होतं की फोन फक्त कॉल करण्यासाठीच नसून अनेक गोष्टी करू शकेल आणि त्यातून आयफोन तयार झाला.
संघटित योजना, कृतीला सुरुवात करा. योजना नसलेलं उद्दिष्ट म्हणजे फक्त एक इच्छा आहे. फक्त स्वप्न पाहून किंवा यशाची कल्पना करून चालत नाही. ते साध्य करण्यासाठी एक स्पष्ट आणि ठोस योजना हवी. संघटित योजना म्हणजे तुमच्या इच्छांना आणि कल्पनांची प्रत्यक्षात अंमलबजावणी करणं, त्यावर लगेच कृती करणं. अनेक लोक अपयशी होतात कारण त्यांच्यात प्रतिभा किंवा संधी नसते म्हणून नाही, तर त्यांनी व्यवस्थित योजना तयार केलेली नसते किंवा कृती करण्यास उशीर केला असतो. हिल सांगतात की सुरुवातीची योजना परिपूर्ण असावी असं नाही. खरं तर बहुतांश यशस्वी लोक साध्या योजनांनी सुरुवात करतात आणि पुढे जसं जसं शिकतात तसं त्या सुधारतात. महत्त्वाचं म्हणजे आत्ताच सुरुवात करा. योग्य वेळ येईल किंवा संपूर्ण तयारी झाल्यावर करू असं म्हणत राहिलात तर तुम्ही कधीच सुरुवात करू शकणार नाही. त्याचबरोबर लवचिक राहा. एखादी योजना फसली तर लगेच दुसरी योजना तयार करा, पण उद्दिष्टावरून हार मानू नका. हिल सांगतात की मास्टरमाइंड ग्रुप तयार करणं हीही संघटित योजनेचा महत्त्वाचा भाग आहे. याचा अर्थ असा की तुमच्या उद्दिष्टासाठी साथ देणारे, योग्य मार्गदर्शन करणारे आणि ज्ञान देणारे लोक तुमच्या आजूबाजूला असावेत. कुणीही एकट्याने मोठं यश मिळवत नाही, त्यासाठी योग्य लोकांची साथ आणि तज्ज्ञांची मदत आवश्यक आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एलॉन मस्क आणि स्पेसएक्स. मस्कने पुनर्वापर करता येणारे रॉकेट्स तयार करण्याचा निर्णय घेतला तेव्हा बरेच जण म्हणाले, हे अशक्य आहे. पहिले तीन लॉन्च अपयशी ठरले आणि कोट्यावधींचं नुकसान झालं. पण मस्ककडे एक ठोस योजना होती. प्रत्येक अपयशाचं विश्लेषण केलं, चुका सुधारल्या आणि पुढे चालू ठेवलं. चौथ्या प्रयत्नात त्याचं रॉकेट यशस्वी झालं आणि आज स्पेस एक्स जगातील सर्वात यशस्वी स्पेस कंपन्यांपैकी एक आहे. संघटित योजना म्हणजे स्पष्टता, कृती आणि चिकाटी. तुम्हाला काय हवं आहे ते नक्की लिहा, ते छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागा आणि लगेच सुरुवात करा. परिपूर्णतेची वाट पाहू नका. योग्य लोकांची साथ घ्या. चुका झाल्या तर त्यातून शिका आणि योजना बदलत पुढे चला. जेव्हा तुम्ही संघटित योजना आणि निर्धाराने पुढे जाता तेव्हा तुमची स्वप्न फक्त स्वप्न राहत नाहीत, ती वास्तवात उतरू लागतात.
निर्णय स्पष्ट आणि जलद घ्या. यशस्वी लोकांमध्ये खास सवय असते, ते निर्णय जलद आणि स्पष्टपणे घेतात आणि घेतलेले निर्णय खूप क्वचितच बदलतात. या उलट अपयशी लोक निर्णय घेण्यासाठी खूप वेळ घेतात आणि वारंवार आपलं मत बदलतात. निर्णय घेण्यात झालेला विलंब मनात शंका आणि भीती निर्माण करतो. ही भीती तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवते. तुम्ही जितका जास्त वेळ घालवाल तितक्या जास्त संधी तुमच्या हातातून निसटतील आणि इतर लोक तुमच्या विचारांवर परिणाम करतील. जलद निर्णय घेणं म्हणजे बेफिकीर निर्णय घेणं नाही. याचा अर्थ असा की तुम्हाला नक्की काय हवं आहे ते स्पष्ट माहीत असावं आणि त्यावर कृती करण्याचं धैर्य असावं. उदाहरणार्थ स्टीव्ह जॉब्सचं घ्या. जेव्हा त्याने आयफोन तयार करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याच्या कंपनीतील अनेक लोकांना ही कल्पना धोकादायक वाटली. पण जॉब्सला आपली दृष्टी स्पष्ट होती. त्याने निर्णय घेतला आणि त्यावर ठाम राहून न थांबता काम करत राहिला. आज आयफोन हा जगातील सर्वात यशस्वी उत्पादनांपैकी एक आहे. एकदा तुम्ही उद्दिष्ट ठरवलं तर त्यावर पूर्णपणे बांधील राहा. इतर लोकांच्या मतामुळे तुमचा निर्णय बदलू देऊ नका. अनेक स्वप्न फक्त यामुळे नष्ट झाली कारण लोकांनी इतरांच्या शंकेला महत्त्व दिलं. स्वतःला विचारा की मला खरंच काय हवंय आणि मग निर्णय घ्या आणि लगेच कृतीला सुरुवात करा. जर योजना अपयशी ठरली तर ती बदलता येते, पण सतत वाट पाहण्यात वेळ वाया घालवू नका. स्पष्ट आणि ठाम निर्णय घेणं आत्मविश्वास वाढवतं. यामुळे तुमच्या क्षमतांवर तुमचाच विश्वास वाढतो. तुम्ही घेतलेला प्रत्येक ठाम निर्णय तुमचं मन आणखी मजबूत बनवतं. लक्षात ठेवा, जग त्या लोकांचा सन्मान करतं जे आपल्याला काय हवं आहे ते जाणतात आणि त्यासाठी निश्चयाने पुढे जातात. त्यामुळे तुमची उद्दिष्ट स्पष्ट करा, ठाम निर्णय घ्या आणि ते साध्य होईपर्यंत थांबू नका.
लैंगिक ऊर्जेचे रूपांतर एक रहस्य. थिंक अँड ग्रो रिच या पुस्तकात नेपोलियन हिल यांनी एक खूप वेगळी आणि शक्तिशाली संकल्पना सांगितली आहे. लैंगिक ऊर्जेचे रूपांतर. हा शब्द ऐकायला थोडा क्लिष्ट वाटतो, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. लैंगिक ऊर्जेचे रूपांतर म्हणजे आपल्या लैंगिक इच्छेमध्ये असलेली प्रचंड ऊर्जा योग्य दिशेने आपल्या उद्दिष्टांकडे वळवणे. लैंगिक ऊर्जा ही माणसातील सर्वात शक्तिशाली शक्तींपैकी एक आहे. ती माणसाला असामान्य गोष्टी करायला प्रवृत्त करू शकते, पण अनेक वेळा ही ऊर्जा चुकीच्या किंवा निरुपयोगी गोष्टींमध्ये वाया जाते. हिल सांगतात की जर आपण ही ऊर्जा नियंत्रित करून आपल्या ध्येयांसाठी वापरली तर ती प्रचंड यश मिळवून देऊ शकते. लैंगिक इच्छा नैसर्गिक आहे आणि खूप ताकदवान असते. ही इच्छा लोकांना अधिक मेहनत करायला, जोखीम घ्यायला आणि सर्जनशीलपणे विचार करायला प्रेरित करू शकते.
तुम्ही पाहिलंय का, एखादा व्यक्ती जेव्हा प्रेमात असतो किंवा ज्याचं प्रेम जिंकायचं असतं, त्याला प्रभावित करायचं असतं, तेव्हा त्याच्यात एक वेगळी ऊर्जा येते. तो अधिक उत्साही, अधिक केंद्रित आणि जास्त मेहनती होतो. या ऊर्जेला आपल्यावर नियंत्रण घेऊ देण्याऐवजी आपण तिला सकारात्मक कृतींमध्ये रूपांतरित करायला हवं, जसं की व्यवसाय उभारणे, कौशल्य सुधारत राहणे किंवा एखादी महत्त्वाची गोष्ट निर्माण करणे. उदाहरण म्हणजे निकोला टेस्ला, जगातील महान शास्त्रज्ञांपैकी एक. टेस्लाने उघडपणे सांगितलं होतं की त्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला वाटत होतं की मनाचे विचलन टाळून आपली लैंगिक ऊर्जा कामाकडे वळवल्यास तो मोठं यश मिळवू शकतो. आज आपण जे आधुनिक विद्युत जग पाहतो, त्याचा पाया टेस्लाच्या शोधांनी घातला आहे. पण लक्षात ठेवा, लैंगिक ऊर्जेचे रूपांतर म्हणजे सेक्स टाळणं किंवा भावना दपणं नाही. हे म्हणजे संतुलन आणि नियंत्रण ठेवणं आहे. अनेक यशस्वी लोकांमध्ये लैंगिक ऊर्जा खूप असते, पण ते ती ऊर्जा योग्य पद्धतीने वापरायला शिकतात. ही ऊर्जा तुमची सर्जनशीलता वाढवते, इच्छाशक्ती वाढवते आणि तुमच्या कामात जोश आणते. उदाहरणार्थ, अनेक कलाकार, संगीतकार आणि लेखक आपलं सर्वोत्तम काम तेव्हाच करतात जेव्हा ते प्रेमात असतात किंवा भावनिकदृष्ट्या प्रेरित असतात, कारण ते या ऊर्जेला आपल्या कलेत रूपांतरित करतात. ही सवय अंगीकरण्यासाठी तुम्हाला आत्मनियंत्रण हवं. जेव्हा तुम्हाला लैंगिक इच्छेची तीव्र ऊर्जा जाणवते, तेव्हा स्वतःला विचारा, ही ऊर्जा मी कशी माझ्या उद्दिष्टांकडे वळवू शकतो? कदाचित ती वेळ नवीन कल्पना विचारण्यासाठी, कौशल्य सुधारण्यासाठी किंवा तुमच्या कामात अधिक प्रयत्न करण्यासाठी वापरा. हळूहळू ही सवय तुमचं लक्ष केंद्रित करेल आणि तुम्हाला अधिक ताकदवान बनवेल.
अवचेतन मन, तुमचा शांत सहकारी. तुमचे अवचेतन मन ही तुमच्या हातातील सर्वात मोठी शक्ती आहे, जरी तुम्हाला याची जाणीव नसली तरी. ते तुमचे शांत सहकारी आहे, कारण हे मन सतत तुमच्या मागे काम करत असतं. ते तुमचे विचार, भावना, कृती आणि शेवटी तुमच्या जीवनातील परिणाम ठरवतं. अवचेतन मन कधीही थांबत नाही. तुम्ही सकारात्मक विचार करा किंवा नकारात्मक शंका, ते सगळं स्वीकारतं आणि त्यानुसार तुमचं आयुष्य घडवतं. हिल सांगतात की अवचेतन मन म्हणजे सुपीक शेत आहे. तुम्ही त्यात जी बियाणं पेराल, सकारात्मक विचार किंवा नकारात्मक शंका, ते वाढून मोठं होतं. म्हणूनच या मनाला स्पष्ट, मजबूत आणि सकारात्मक संदेश देणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही त्याला सतत भीती, राग आणि अपयशाचे विचार दिलेत, तर ते तुम्हाला अपयशाकडे नेईल. पण जर तुम्ही यश, आनंद आणि आत्मविश्वासाचे विचार दिलेत, तर ते तुम्हाला त्या परिणामांकडे नेईल.
खरं उदाहरण म्हणजे ओपरा विन्फ्रीचं जीवन. ती गरिबीत वाढली आणि अनेक अडचणींना सामोरे गेली, पण तिला नेहमी वाटत होतं की ती मोठं काहीतरी करणार आहे. तिनं स्वतःला सतत यशस्वी झालेलं पाहिलं आणि मनाशी सांगितलं की तिचं आयुष्य बदलणार आहे. हळूहळू तिचे हे विश्वास तिच्या कृतींमध्ये दिसू लागले आणि ती आज जगातील सर्वात यशस्वी आणि प्रभावशाली महिलांपैकी एक आहे. हेच अवचेतन मनाचं सामर्थ्य आहे. अवचेतन मन उत्तम काम करतं जेव्हा आपण त्यात भावना आणि पुनरावृत्ती जोडतो. फक्त एकदाच मला श्रीमंत व्हायचं आहे म्हणणं पुरेसं नाही. तुम्हाला ते खोलवर अनुभवावं लागतं आणि रोज मनाशी सांगावं लागतं, जोपर्यंत तुमचं मन ते सत्य मानत नाही. उदाहरणार्थ, तुमचं उद्दिष्ट यशस्वी व्यवसाय उभारणं असेल तर रोज लिहा आणि स्वतःला सांगा, मी एक नफा देणारा व्यवसाय उभारत आहे जो इतरांना मदत करतो आणि मला आर्थिक स्वातंत्र्य देतो. जेव्हा तुम्ही हे विश्वासाने आणि भावना जोडून सांगता, तेव्हा तुमचं अवचेतन मन कल्पना, उपाय आणि संधी शोधायला लागतं. अवचेतन मन झोपेतही थांबत नाही. अनेक यशस्वी लोक झोपण्यापूर्वी आपली उद्दिष्ट मनात उभी करतात. तुमचं अवचेतन मन सतत काम करतं, म्हणून त्याला योग्य विचार द्या. तुमचं अवचेतन मन ही एक शक्तिशाली इंजिन आहे जे तुम्हाला यशाकडे किंवा अपयशाकडे नेऊ शकतं. हे तुम्ही त्यात काय भरता यावर अवलंबून आहे. आजपासूनच त्याला प्रशिक्षण देणं सुरू करा. नकारात्मक बोलणं थांबवा, सकारात्मक विचार मनात आणा. तुमची उद्दिष्ट रोज कल्पना करा आणि विश्वास ठेवा की तुमचा हा शांत सहकारी तुम्हाला योग्य दिशेने नेईल. जेव्हा तुम्ही तुमचं अवचेतन मन नियंत्रित करणं शिकलात, तेव्हा तुम्ही तुमचं भविष्य घडवण्याची ताकद मिळवाल. सहावं इंद्रिय, अंतप्रेरणा. सहावं इंद्रिय म्हणजेच अंतप्रेरणा, इंट्युशन. ते म्हणजे अनंत बुद्धीचा दरवाजा. कारण ही अंतप्रेरणा आपल्याला अचानक कल्पना, उपाय किंवा इशारे देते, जणू काही आपल्या आतून कोणीतरी मार्गदर्शन करतंय. पण हे लक्षात ठेवा की हा टप्पा लगेच मिळत नाही, तो हळूहळू विकसित होतो. इच्छा, विश्वास, स्वयंसूचना आणि संघटित योजना या सगळ्या पायऱ्या ओलांडल्यावरच सहावं इंद्रिय अधिक स्पष्ट होतो. सहावं इंद्रिय म्हणजे काही जादू नाही. हे आपलं मन इतकं प्रशिक्षित झाल्यावर विकसित होतं की आपण गोष्टी जास्त स्पष्टपणे जाणवू लागतो. तुम्ही कधी असा अनुभवला आहे का की एखाद्या मित्राला अचानक फोन करावासा वाटतो आणि नंतर कळतं की त्याला तुमची खूप गरज होती? किंवा कधी एखाद्या रस्त्यावर न जाण्याची तीव्र भावना आली आणि नंतर कळलं की तिथं अपघात झाला होता? हाच सहावा इंद्रिय आहे. सहावं इंद्रिय आपल्याला धोका टाळण्यासाठीही मदत करतं. काही वेळा तो आपल्याला लोका किंवा परिस्थितीबद्दल सावधान करतो. महत्त्वाचं म्हणजे त्या शांत आतल्या आवाजाला दुर्लक्ष करू नका. तुम्ही जितक्या जास्त प्रमाणात सकारात्मक विचार करता, मन प्रशिक्षित करता, तितकं सहावं इंद्रिय जास्त ताकदवान होतं. जिथं लॉजिक संपतं, तिथं हा आतला आवाज तुम्हाला योग्य दिशा दाखवतो.
सहा भीतींची भूते, टाळायचे धोके. नेपोलियन हिल यांनी अशा सहा भीतींचा उल्लेख केला आहे ज्या शांतपणे आपल्याला यशापासून दूर ठेवतात. या भीती अदृश्य शाखांसारख्या असतात, ज्या तुमच्या क्षमतांना रोखून धरतात.
जीवनात जिंकायचे असेल तर प्रथम या भीती ओळखून त्यांना मनातून काढून टाकले पाहिजे. एक, दारिद्र्याची भीती. ही सर्वात सामान्य भीती आहे. अनेक लोकांना पैसे गमावण्याची किंवा पुरेसा पैसा नसण्याची भीती वाटते. ही भीती तुम्हाला संधींना हात लावू देत नाही. उदाहरणार्थ, एखाद्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, पण अपयश आल्यास आर्थिक तोटा होईल म्हणून तो सुरुवातच करत नाही. ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांनी स्थिर नोकरी सोडून कंपनी सुरू केली. जर त्यांनी दारिद्र्याच्या भीतीने पाऊल मागे घेतले असते तर आज ॲमेझॉन अस्तित्वात नसते. दोन, टीकेची भीती. इतर लोक काय म्हणतील, काय विचार करतील याची भीती अनेक लोकांना असते. त्यामुळे ते आपली स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्नच करत नाहीत. उदाहरणार्थ, तुम्हाला नोकरी बदलायची आहे, पण कुटुंब किंवा मित्र काय म्हणतील म्हणून तुम्ही निर्णय घेत नाही. तीन, आरोग्याची भीती. सतत आजारपण किंवा शरीर बिघडण्याची चिंता तुम्हाला जीवनाचा आनंद घेऊ देत नाही. ही भीती तुमची ऊर्जा कमी करते आणि ताण वाढवते. त्यामुळे आजारपण येण्याची शक्यता वाढते. त्याऐवजी निरोगी सवयी अंगीकारा आणि सकारात्मक विचार ठेवा. अनेक खेळाडूंनी गंभीर दुखापतीनंतरही मनाची भीती दूर करून परत मोठं यश मिळवलं आहे. चार, प्रेम गमावण्याची भीती. ही भीती लोकांना नात्यांमध्ये खूपच घट्ट चिकटून ठेवते किंवा इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला बदलण्यास भाग पाडते. यातून असुरक्षितता आणि नाराजी वाढते. काही लोक मोठ्या संधी गमावतात कारण त्यांना वाटतं की त्यामुळे प्रिय व्यक्ती नाराज होईल. खरी नाती तीच असतात ज्यात तुम्ही स्वतःवर आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवता. पाच, वृद्धत्वाची भीती. अनेक लोकांना वय वाढल्यावर कमजोरी, एकटेपणा किंवा उद्दिष्ट गमावण्याची भीती वाटते. पण वय फक्त एक आकडा आहे. के एफ सीचे कर्नल सँडर्स यांनी आपला व्यवसाय साठाव्या वर्षानंतर सुरू केला आणि आपल्या शेवटच्या काळात सर्वात मोठं यश मिळवलं. सहा, मृत्यूची भीती. ही अज्ञाताची भीती आहे. मृत्यू नैसर्गिक आहे, पण त्याचा सतत विचार करत राहिलात तर तुम्ही जगण्याचा आनंद घेऊ शकत नाही. मृत्यूची भीती न बाळगता प्रत्येक दिवस उद्देशपूर्ण आणि आनंदाने जगा. या भीती अनेकदा आपल्या अवचेतन मनात शांतपणे दडलेल्या असतात. त्या शंका, संकोच आणि नकारात्मक विचार निर्माण करतात आणि कृती करण्यापासून थांबवतात. यावर उपाय म्हणजे या भीती ओळखणे आणि त्यांना आत्मविश्वास आणि धैर्याने दूर करणे. जेव्हा भीती मनात येईल तेव्हा स्वतःला विचारा की सर्वात वाईट काय होऊ शकतं आणि मी त्यावर कसा उपाय करू शकतो. प्रिय मित्रांनो, यशाचा प्रवास आपल्या विचारांपासून सुरू होतो. नेपोलियन हिल यांना थिंक अँड ग्रो रिच हे पुस्तक आपल्याला दाखवून देतं की संपत्ती आणि यश हे नशिबावर अवलंबून नसतं. ते तीव्र इच्छा, विश्वास, चिकाटी आणि स्पष्ट योजनेचं फळ असतं. प्रत्येक मोठं स्वप्न एका छोट्या विचारातून सुरू होतं आणि जेव्हा त्या विचाराला विश्वास आणि कृतीची जोड मिळते तेव्हा ते वास्तवात उतरतं. तुमच्या मनात अमर्याद शक्ती आहे आणि ती वापरण्याची ताकद फक्त तुमच्याकडे आहे. म्हणूनच तुमचे विचार नियंत्रित करा, भीती आणि शंका मनातून काढा आणि आजपासूनच तुमच्या स्वप्नांवर काम सुरू करा.
लक्षात ठेवा, यश कोणाची वाट पाहत नाही, ते फक्त तुमच्यासाठी तयार उभा आहे. आजच सुरुवात करा आणि एक दिवस तुम्ही अभिमानाने म्हणाल की मी विश्वास ठेवला, मी मेहनत केली आणि मी यश मिळवलं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच अजून असेच प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.